राजकारणामधल्या घडणाऱ्या गोष्टी याच्यावर सातत्याने चर्चा होतात आणि त्या चर्चा आपल्या माध्यमातून प्रसारित होऊन त्या जनतेपर्यंत देखील जात आहेत. परंतु मागच्या आठवड्यामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये, श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केलंय ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुले पद्धतीने त्यांचं आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो, महेंद्र थोरवे, तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल, तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आदितीताईच्या विरुद्ध निवडणूक लढा. हे खुलेआम आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरवेंना करतोय. मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिंदे शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने महायुती राज्यामध्ये काम करते. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत, तिन्ही पक्षदार पक्ष दावेदार आहेत. असं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, शिंदे गट त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय. पक्षाचं बंधन असू नये, पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन महायुतीमध्ये नाही आणि त्यांनी आपापला पक्ष वाढवला पाहिजे अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आम्हाला आमच्या नेत्यांकडून असताना आम्ही त्या पद्धतीने काम करतोय. आम्ही या ठिकाणी बूथवर जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवतोय, कार्यकर्ते जोडतोय. अशा पद्धतीने काम करत असताना मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत, मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही, पण काहीतरी त्यांचं झालंय, त्यांची मनस्थिती कुठेतरी खराब झाली. आणि ते योगायोगाने असं आहे की सातत्याने आरोप करत असतात की लोकसभेमध्ये त्यांनी आमचं काम नाही केलं, लोकसभेमध्ये आम्ही काम नाही केलं. मी पत्रकारांच्या माध्यमातून महेंद्र थोरवेंना सांगतो की या ठिकाणी आमचा जो नेता बसलाय त्याचं नाव सुधाकर घारे आहे. या सुधाकर घारेंच्या बीड जिल्हा परिषद विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे काही लीड आहे ते एकमेव जिल्हा परिषद विभाग ज्याचं नाव बीड आहे, त्या बीडमध्ये आप्पा आप्पा बारणेंना त्या ठिकाणी लीड मिळाले. माझ्यावर काही फाटका कार्यकर्ता आहे, आम्ही काय फार मोठी कोण मंडळी नाही आहोत, परंतु त्या ठिकाणी मग त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासींचा विरोध, दलितांचा विरोध, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विरोध अशी अवस्था असताना आमच्या कळंब जिल्हा परिषदेमध्ये आम्ही हजार अकराशे मतांनी मागे आहोत. आणि महेंद्र थोरवे ज्या वार्डमध्ये राहतात त्या वार्डचं नाव आहे सावेळे, त्या सावेळे जिल्हा परिषदेमध्ये महेंद्र थोरवे तीन हजार मतांनी मागे आहेत, आप्पा बारणे साडेतीन हजार मतांनी, म्हणजे साडेतीन हजार मतांनी तुझ्या वार्डमध्ये उभे राहतात. म्हणजे खऱ्या अर्थाने आप्पा बारणेंना पाडण्याचं षडयंत्र तू रचलं होतं, ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही महायुतीतून बाजूला व्हा. महायुतीतून बाजूला व्हा सांगण्याचा अधिकार महेंद्र थोरवे तुम्हाला नाही. हा अधिकार तुम्हाला दिला कुणी?
राज्यामध्ये जी महायुती, त्या महायुतीचे महानेते आहेत, मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, ही सगळे नेते मंडळी आहेत. ते ज्या दिवशी काय ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ. तुम्हाला काय अधिकार की तुम्ही महायुतीतून बाजूला आणि या? माझं त्यांना खुलं आव्हान आहे, महेंद्र थोरवे तुमच्यामध्ये खरंच हिंमत असेल तुम्ही श्रीवर्धनमध्ये निवडणूक लढवा. तटकरे साहेब तुमची वाट बघतायत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमची वाट बघतोय. आणि तुम्हाला कुठेतरी विसर पडलाय की तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या धर्तीने चाललाय. तुम्ही व्हायबल झाले असाल आणि सगळ्या लोकांना महायुतीच्या लोकांना त्रासात आणण्याचं काम करत असाल तर तुमचा मी जाहीर निषेध या निमित्ताने करतो. आणि यानंतर.